समाजसेवेचा वसा घेऊन सामाजिक कार्य करणाऱ्या जागतिक पातळीवरील इनरव्हील क्लबच्या उमरखेड शाखेच्या व HIV संदर्भात समुपदेशन रेड रिबन क्लबच्या संयुक्त विद्यमाने मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. दिवट पिंपरी येथे मिलिंद महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना पथकाच्या वतीने आयोजित विशेष श्रम संस्कार शिबिरात या दोन्ही संघटनेच्या वतीने मार्गदर्शनाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनुजा ससाने तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून तालुका समुपदेशक एड्स नियंत्रण कक्ष उमरखेडच्या वैशाली धोंगडे यांचेसह मान्यवर उपस्थित होते. रेड रिबन क्लबच्या माध्यमातून होणारी जाणीव जागृती यासाठी वैशाली धोंगडे यांनी सखोल असे मार्गदर्शन केले. त्यात त्यांनी HIV सुरक्षा उपाययोजनांची सविस्तर अशी माहिती दिली. त्यानंतर प्रीतीताई धामणकर यांनी इनरव्हील क्लबचे ध्येय धोरणे सांगून समाजाच्या उपयोगासाठी हे संघटन कशा प्रकारे काम करते हे वर्णन केले. या कार्यक्रमाचे आयोजन रासेयो कार्यक्रमाचे अधिकारी प्राध्यापक ज्योती खंदारे, सहकार्यक्रम अधिकारी डॉक्टर अनिल काळबांडे यांनी केले. या कार्यक्रमाचे संचालन पायल चव्हाण हिने तर आभार रेखा लष्कर यांनी मानले.